Willtoss L E D bulb for zero maintenance, long lasting, eighty-five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Faujdarchavdi police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न तीन प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला सोलापूर विद्यापीठ समोर, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी एक वाजून सत्तावीस मिनिटाला. फिर्यादीचे नाव सचिन अर्जुन शिरसाट शिरसट, वयवर्ष बत्तीस, राहता मुक्काम पोस्ट भोगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आरोपीचे नाव अश्विनी कांबळे, राहुल शिंदे, दोन अज्ञात इसम. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी व फिर्यादीचे मित्र जयपाल असे रिक्षातून सोलापूरकडे जात असताना रिक्षा एम रिक्षा क्रमांक एम एच तेरा जी त्र्याण्णव दहा ही रस्त्याच्या कडेला नमूद ठिकाणी लघवी करण्याकरिता उभी केली, तेव्हा नमूद आरोपित मजकूर हे रिक्षाजवळ आले. त्यामुळे फिर्यादीने आरोपी क्रमांक एक हीस हात उसने घेतलेले तीन हजार पाचशे रुपये दे असे म्हणाले असता तिने फिर्यादीस तुला पैसे देणार नाही असे म्हणून शिवीगाळ केली असता तर इतर आरोपितांनी फिर्यादीस मारहाण केली. त्यामुळे त्यांच्यासोबतच्या एका अज्ञात इसमाने त्याच्या दुचाकीला लावलेली लोखंडी रॉड काढून फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा शहाऐंशी घगे हे करीत आहेत.